हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आजच्या काळात मुलांना स्क्रीनचे व्यसन लागणे हे पालकांसमोरील एक मोठे आव्हान आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवताना मुलांनी टीव्ही पाहिल्याने कोणते तोटे होतात हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांची ही वाईट सवय सोडवण्यासाठी काही टिप्स सुद्धा देणार आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जेवताना मुलांनी टीव्ही पाहिल्याने त्यांच्यावर कोणते नकारात्मक परिणाम होतात ते समजून घेऊया. पहिला आहे, लठ्ठपणा विकसित होण्याचा उच्च धोका असतो. जेवताना टीव्ही का पाहू नये यामागील कदाचित हे एक मोठे स्पष्ट कारण असेल. मुले आणि प्रौढ त्यांच्या आवडत्या टीव्ही शोमध्ये मग्न असताना खूप जास्त खाऊ शकतात, त्यामुळे त्यांना लठ्ठपणा येण्याचा धोका खूप जास्त असतो, ज्यामुळे मधुमेह आणि उच्च दाब यांसारख्या अनेक समस्या उद्भवतात. दुसरं आहे, जंक फूड खाण्याची प्रवृत्ती वाढू शकते. आवडते कार्यक्रम पाहताना काही जण अस्वस्थ नाश्त्याचा आनंद घेतात. मुले आणि प्रौढ दोघेही आवडता शो चालू असताना स्वयंपाकघरात जातात आणि चिप्स पॅक घेऊन परततात. हे असामान्य नाही. जंक फूड हा मुख्य दोषी आहे हे सांगायलाच नको, जिथे लठ्ठपणासारखे अवांछित आरोग्यविषयक आजार विकसित होतात. तिसरं आहे, हे मेटाबॉलिक रेट कमी करते. काही अभ्यासांवर विश्वास ठेवायचा झाला तर जेवताना टीव्ही पाहिल्याने प्रौढ आणि मुलांच्या अन्नाचे पचन होण्याचा दर कमी होतो, म्हणजेच ते ऊर्जेत रूपांतरित होते. चौथा आहे, त्यांना खाल्ल्याने समाधानाची भावना मिळत नाही. जेव्हा आपण टीव्ही समोर बसून जेवतो तेव्हा आपलं लक्ष अन्नावर कमी आणि टीव्हीवर चाललेल्या प्रोग्रामवर जास्त असतं. परिणामी जेवणाच्या टेबलवर आपल्याला सामान्यतः अनुभवायला मिळणाऱ्या अन्न पाहण्या आणि चाखण्या सोबत येणाऱ्या सर्व संवेदनांचा खरोखरच आपल्याला आनंद मिळत नाही. खाण्याबद्दल असमाधान ही भावनाच नंतर फ्रीजमध्ये पदार्थांसाठी धावपळ करण्यास प्रवृत्त करते, ज्यामुळे दीर्घकालात लठ्ठपणा वाढण्याची शक्यता वाढते. पाचवं आहे अपचन. टीव्ही समोर बसून जेवण्याचा अर्थ असा होऊ शकतो की एखाद्याला आपण किती खात आहोत याची प्रक्रिया करण्याची काहीच कल्पना नसते. परिणामी यामुळे अपचनाची समस्या उद्भवते, जी कालांतराने दीर्घकालीन होऊ शकते. सहावं आहे, कौटुंबिक बंधन नाही.
जर तुम्हाला असं वाटत असेल की संपूर्ण कुटुंब जेवताना टिव्ही समोर बसल्याने कुटुंबातील नातेसंबंध खूप घट्ट होतात, तर तुम्ही एकदम चुकीचे आहात. जेवताना टिव्ही समोर बसणे म्हणजे रेस्टॉरंटमध्ये एकत्र बसलेल्या आणि प्रत्येक व्यक्ती त्यांच्या फोनच्या स्क्रीनला चिकटलेल्या लोकांसारखे आहे. आता मी तुम्हाला मुलांची जेवताना टिव्ही पाहण्याची वाईट सवय सोडवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. पहिलं आहे, जेवताना टिव्ही पाहण्याचा वेळ कमीत कमी करा. कदाचित काहीतरी थांबवण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे ते पूर्णपणे बंद न करणे. मुलांना सांगा की ते आठवड्याच्या शेवटी जेवताना फक्त टिव्ही पाहू शकतात. दुसरं आहे, मुलांना त्यांच्या आवडत्या पदार्थांचा आस्वाद घेऊ द्या. जेवणासाठी मुलांच्या आवडीचे पदार्थ बनवा. कदाचित यासाठी तुम्हाला स्वयंपाकघरात जास्त वेळ घालवावा लागेल, पण ते नक्की फायदेशीर ठरेल. तिसरं आहे, उत्साहवर्धक संभाषणे करा. टिव्ही पाहत असताना जेवायचं नाही याचा अर्थ असा नाही की जेवण शांतपणे करावे. सर्वांना त्यांचा दिवस कसा गेला याबद्दल बोलायला लावल्याने काही मनोरंजक संभाषणे होऊ शकतात आणि जेवणाची वेळ मजेदार होऊ शकते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.